श्रावण महिना असो किंवा कोणताही शुभ प्रसंग असो, सत्यनारायणाच्या पूजेसाठी असा प्रसादाचा शिरा हा बनवलाच जातो. हा शिरा बनवण्याची एकदम शास्त्रशुद्ध पद्धत सत्यनारायणाच्या पोथीमध्ये सुद्धा दिलेली आहे. म्हणजे सव्वाच्या प्रमाणात याचे प्रमाण आपल्याला घ्यायचे असते. इथे मी तुम्हाला वाटीचे प्रमाण सांगितलेले आहे. सव्वा वाटी असं सर्व इथे प्रमाण घेतलेलं आहे. जास्त प्रमाणात बनवायचा असेल तर तुम्हाला प्रमाणसुद्धा जास्तच घ्यावे लागेल. म्हणजेच सव्वा किलो रवा, सव्वा किलो तूप, सव्वा किलो साखर, सव्वा लिटर दूध असं प्रमाण घ्यायला हवं. तुम्ही इथे पाहू शकता आपला हा प्रसादाचा शिरा एकदम मऊ लुसलुशीत आणि सुटसुटीत असा बनवून तयार झालेला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला योग्य प्रमाणसुद्धा दिलेले आहे आणि शिरा आपला थंड झाल्यानंतर कोरडा होऊ नये म्हणून काही टिप्ससुद्धा दिलेल्या आहेत. तसेच जास्त प्रमाणात तुम्हाला असा महाप्रसादाचा शिरा बनवायचा असेल तर त्याचे प्रमाणसुद्धा सांगितलेले आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. नमस्कार मंडळी, रोहिणीज रेसिपी चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर इथे शिरा बनवण्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे. इथे मी दहा ते बारा तुळशीची पानं घेतलेली आहेत. आता इथे मी तुम्हाला वाटीचं प्रमाण सांगत आहे, त्याच्यामुळे मी इथे सव्वा वाटी असा रवा घेणार आहे. सर्व प्रमाण आपल्याला एकदम योग्य आणि मोजून असे घ्यायचे आहे. अशा प्रमाणात शिरा बनवला तर आपला शिरा एकदम मऊ लुसलुशीत आणि दाणेदार बनवून तयार होतो. थंड झाल्यावर सुद्धा तो अजिबात कोरडा असा होत नाही. तर इथे सव्वा वाटी असा मी रवा घेतला. त्याच्यासाठी इथे दोन केळी घेतलेल्या आहेत. आवश्यक असतील तर दोन केळी घालायच्या, नसेल तर एक केळी घातली तरीही चालेल. नंतर इथे आपल्याला तूप घ्यायचे आहे, तर तुपाचे प्रमाणसुद्धा तेवढेच आपल्याला घ्यायचे आहे. वाटीने मोजून सव्वा वाटी असं मी तूप घेत आहे. ज्या वाटीने मी मोजते आहे ती वाटी लहान आकाराची आहे आणि मोजून त्याला मी मोठ्या आकाराच्या वाटीमध्ये अशा पद्धतीने घालून घेतलेला आहे. सव्वा वाटी रवा झाला, सव्वा वाटी तूप झालं आणि आता इथे आपल्याला दूध पण घ्यायचे आहे. तर इथे मी एका वाटीमध्ये सव्वा वाटी असं दूध घेतलेलं आहे आणि तुम्हाला पाणी जर घालायचं असेल तर सव्वा वाटी पाणी असं तुम्हाला घ्यावं लागेल आणि पाण्याऐवजी तुम्हाला पूर्ण दूध घालायचे असेल तर दोन वेळा सव्वा वाटी असं तुम्हाला दूध मोजून घ्यावं लागेल. इथे मी दूध घालूनच हा शिरा बनवत आहे, त्याच्यामुळे परत त्याच वाटीने मी सव्वा वाटी असं दूध घेणार आहे. सुरुवातीला अगोदर आपल्याला थोडंसं तूप घालायचं आणि याच्यामध्ये आपल्याला पूर्ण सव्वा वाटी रवा घालून घ्यायचा आहे. मंद आचेवरती आपल्याला हा रवा एकदम छान असा भाजून घ्यायचा आहे. थोडा भाजत आला की परत राहिलेले तूप आणखीन याच्यामध्ये घालून घ्यायचे आणि छान आपल्याला हा रवा भाजून घ्यायचा आहे. तर मंडळी, जास्त प्रमाणात बनवायचा असेल तर तुम्हाला इथे समजा शंभर लोकांसाठी जर बनवायचा असेल तर सव्वा किलोचे प्रमाण घ्यावे लागेल. म्हणजे सव्वा किलो रवा, सव्वा किलो तूप, सव्वा लिटर दूध आणि सव्वा किलो साखर अशी घ्यावी लागेल.
आता थोडं थोडं करून मी याच्यामध्ये तूप घालून घेणार आहे आणि व्यवस्थित हा रवा छान भाजून घेणार आहे. आपण इथे वाटीचे प्रमाण घेतले तर आपण साखरेचे प्रमाणसुद्धा सव्वा वाटी असेच घेणार आहोत. तर अगोदर आपल्याला साहित्य दाखवत असताना इथे साखरेचे प्रमाण दाखवायचे राहिलेले आहे. तर मी तुम्हाला इथे सांगते की सव्वा वाटी आपल्याला साखर घ्यायची आहे आणि पाणी न घालता मी तर पूर्ण दूध घालणार आहे, त्याच्यामुळे दोन वेळा सव्वा वाटी सव्वा वाटी असं आपल्याला दूध घ्यावं लागणार आहे. तरी ते आपला रवा हा छान असा भाजत आलेला आहे. जेव्हा आपला रवा छान असा भाजायला लागतो ना तेव्हा त्याला तूप सुटायला लागतं. तुम्ही ते पाहू शकता अगोदर आपला रवा कसा दिसत होता आणि आता कसा दिसत आहे. तुपामध्ये भाजल्यामुळे तो एकदम छान असा फुलतो, छान भाजला जातो आणि याला नंतर भाजत आला की तूप सुटायला लागतं. नंतर आपल्याला याच्यामध्ये एक केळी घालून घ्यायची आहे. तर इथे मी एकच केळी घालून घेतलेली आहे. एक घातली तरी ती एकदम व्यवस्थित अशी होते. आणि केळी घातल्यानंतर परत आपल्याला दोन मिनिटं याला छान असं भाजून घ्यायचं आहे. रवा भाजत असताना तुपामध्ये भाजल्यामुळे याचा सुगंध अतिशय घरामध्ये छान येत आहे. तर मंडळी आपला इथे रवासुद्धा छान भाजून झालेला आहे. केळी पण याच्यामध्ये व्यवस्थित छान मिक्स झालेली आहे. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून दूध घालून घ्यायचं आहे. तर एक दूधसुद्धा घालत असताना आपल्याला एकदम पूर्ण घालायचं नाही, थोडं थोडं असं याच्यामध्ये आपल्याला दूध घालून घ्यायचं आहे. आणि जसं जसं आपण दूध घालत जाऊ तसं तसं हा रवा जास्त फुलायला लागतो आणि छान असा शिजायलासुद्धा लागतो. तर इथे तुम्ही सव्वा वाटी दूध वापरले तर तुम्हाला इथे सव्वा वाटी पाणीसुद्धा वापरायचे आहे. त्याच्यामुळे जर फक्त दुधाचा शिरा बनवायचा असेल तर तुम्ही दोन वेळा असे सव्वा वाटी दूध घ्यायचे आहे. तर मी इथे थोडं थोडं करून असं दूध घालून पूर्ण दोन वेळा सव्वा वाटी दूध याच्यामध्ये घालून घेतलं आणि हा शिरा छान असा शिजवून घेतलेला आहे. तुम्ही इथे पाहू शकता एकदम छान असा हा फुललेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला साखर घालून घ्यायची आहे. तर साखरसुद्धा मी सव्वा वाटी घेतलेली आहे, त्याला बारीक वाटून घेतलं आणि ती याच्यामध्ये घालून घेतलेली आहे आणि परत याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. जसं जसं आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ ना तो परत आणखीन पातळ व्हायला लागतो, कारण साखर वितळते आणि आपला हा शिरा छान असा शिजवून तयार होतो. नंतर आता इथे मी काही तुळशीची पाने घेतली आणि ती याच्यामध्ये घालून घेतलेली आहेत. महाप्रसादाचा शिरा म्हटला की त्याच्यामध्ये केळी आणि तुळशीचे पान हे आलेच आणि याच्यामुळे याचा फ्लेवरसुद्धा छान येतो. परत याला व्यवस्थित दोन मिनिटं छान परतून घ्यायचं आहे आणि सर्वात शेवटी याच्यामध्ये मी काही मनुके घालून घेत आहे. तुमच्याकडे जे ड्रायफ्रूट्स असतील ना ते तुम्ही याच्यामध्ये घालून घेऊ शकता. वरतून राहिलेलं मी तूपसुद्धा याच्यामध्ये घालून घेतलं आणि असं वरतून तूप घातल्यामुळे ना आपला शिरा एकदम मऊ लुसलुशीत आणि दाणेदार असा बनवून तयार होतो. तर इथे महत्त्वाच्या टिप्स अशा आहेत की हा शिरा बनवत असताना तुम्हाला योग्य प्रमाण घ्यायचे आहे आणि याला व्यवस्थित छान आपल्याला शिजवूनसुद्धा घ्यायचं आहे. सर्वात शेवटी मनुके घालून याच्यामध्ये मी विलायची पावडर घालून घेतली, परत याला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे आणि आपल्याला याला झाकूनसुद्धा ठेवायचं आहे. दोन मिनिटं याला झाकून ठेवल्यामुळे आणखीनच आपला शिरा छान मऊ शिजतो, दाणेदार बनून तयार होतो आणि आपण एकसारखं तुपामध्ये याला भाजल्यामुळेच आपला शिरा आणखीन छान दाणेदार असा बनवून तयार होतो. इथं आपला हा प्रसादाचा शिरा छान शिजवून तयार झालेला आहे, तरीसुद्धा मी याला दोन मिनिटं झाकण ठेवून छान शिजवून घेणार आहे आणि असं शिजवल्यामुळे ना आपला शिरा एकदम मऊसूत असा बनवून तयार होतो. इथे झाकण काढल्यानंतर तुम्ही पाहू शकता शिरा एकदम मऊसूत असा शिजवून तयार झालेला आहे. आता याला आपण सर्व करायला घेऊयात, म्हणजेच एका डिशमध्ये याला आपल्याला काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे काढल्यानंतर पाहू शकता, त्याच्यासाठी इथे मी अशा पद्धतीने केळीचं पान घेतलं आणि त्याच्यावरती याला मी घालून घेत आहे. तर मंडळी, मी तुम्हाला इथे योग्य प्रमाण सांगितले, तसेच शंभर लोकांसाठी बनवायचे असेल तर किती प्रमाण लागेल ते सुद्धा सांगितले आणि सव्वा वाटीच्या प्रमाणात तुम्हाला मी इथे हा महाप्रसादाचा शिरा बनवून दाखवला. अतिशय मऊ लुसलुशीत आणि दाणेदार असा हा महाप्रसादाचा शिरा बनवून तयार झालेला आहे आणि याला झाकून ठेवल्यामुळे हा नंतर कोरडा पडत नाही, व्यवस्थित मऊ बनवून तयार होतो. आणि अशा पद्धतीने आजची आपली रेसिपीसुद्धा इथे बनवून तयार झालेली आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी ही कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि रोहिणीज रेसिपी चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानसा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि रोहिणीज रेसिपी पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.